हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात?
काय कोणीकडे जायचं? हा,
सगळ्याला यायचं आहे मागं नुसतं.
कोणीकडं काय करायला चाललायस तू?
शेपूट शेपूट बघ, शेपूट शेपूट.
हा,
हम्म.
तुझ्याकडे लक्ष देत आहे, त्याला माहिती आहे तुझं.
आरू तू आत बसलाय तर इथले झाडून काढ.
कसं असून निरोगस असलं का तसलं.
आलो काय शेरू? बस काय जरा आंघोळ घाला उद्या.
ते म्हणत असेल येताना खाऊन घेऊन ये.
हम्म, बाहेर चाललं म्हणजे घ्यायला बरं झालं खाऊ आणायला.
त्याच्यापेक्षा तुला लागलास.
<laughs> हा ही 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 टोमकी, हिला खाऊची आठवण येते त्याच्या नादावर आईस्क्रीम खाते ती. शेरूचं नाव आणि ह्यांचं गाव आहे. माझी यूट्यूब फॅमिली जी आहे ती माझ्या आधीच्या घराशी खूप जोडलेली आहे. खूप म्हणजे खूप. असं दाखवून आणलं की अशा कमेंट असतात की ताई आपलं आधीचं घर बघायचं आहे, एकदा घेऊन चल ना. तर आलेले आहे बघा, थोडीशी अवस्था तुम्हाला वेगळी वाटेल. हो ही मावा, सगळा मावा आहे त्याच्यावर, मावा बघून घ्या.
काढायला लागलो ना, कापा लागलो तुम्ही मस्त सगळं.
हां काढत टाका तिथं खाली. तर जे ज्यांना घर दिले त्यांनी कुलूप लावलेलं आहे. हे आपलं इथंच राहिलं बघा. हे बघा, हे त्याला काय म्हणतात हो, स्वस्तिक पिरॅमिड. हे घेतलेलं होतं मी. तोरण असं असं एक लावायला सांगितलंय मला. हे बघा, हे काय म्हणतात ते, अं, राक्षस.
हम्म.
हे हे राहू दे म्हटलं इथंच आता आपल्याच घराला आहे, कुठं लोकांच्या आहे.
नजर बघ.
तर खाली बघा, कारण ज्यांना आपण दिलेलं आहे ते जॉबला आहेत, कामाला जातात, त्यामुळे त्यांना जास्त जमत नाही आहे साफसफाई वगैरे, त्यामुळं खूप अस्तव्यस्त आहे. आणि पाठीमागच्या साईडला ना आपलं अजून साहित्य पडलेलंच आहे इथं. ह्या आरूच्या सायकल्या वगैरे भरपूर आहेत. बाई ग काय अवस्था आहे पाठीमाग. हो हे काढूया की हो पटकन येऊन आपण.
सोनाली,
हो या भाभी, बरं आहे का?
काय वेळ मिळाला?
नाही येते की मी आता जस्ट आल्या, मी येते हो, पण तुमचं ही खिडकी उघडी असेल तर बोलता येतंय.
कधी आली? मी हे बारा खुलली असते, फक्त ते बंद करतो का?
नाही पण तुम्ही कुठं गेलेला असताय ना, आणि मी पण कशी येत्या इथल्या इथं इकडूनच जाते, इकडे जास्त येतच नाही. बरं आहे?
मी तुला फो फोन नंबर नव्हता माझ्याकडे करणार.
अच्छा या की तिकडे घरी. पूजेला सांगितलं तेव्हा तुम्ही कुठं होता?
गावाला गेलेला, लग्न होतं, लग्नाला गेलेला.
गावाला गेलता. मग या की एका नवीन ताईंचा प्रश्न असतो की आधी रेंटनं होती का स्वतःच्या घरात होती?
येऊया येऊया.
तर ही आपली पहिली लक्ष्मी, जी माझ्या आणि तुमच्या दादाच्या आयुष्यातली पहिली लक्ष्मी, आणि याच लक्ष्मीनं सगळी भरभराट जी होती ती केलेली होती, ती आहे ही पहिली लक्ष्मी, आपलं पहिलं घर. तर ते रेंटनं दिलेलं आहे आता, पण जे दिलेलं आहे ते दोघंच असतात रेंटनं, म्हणजे राहायला इथं. तर त्यांचं कसं आहे, ते जॉबला जातात, सकाळी गेले की संध्याकाळी येतात, त्यामुळे थोडंसं तुम्हाला हे दिसेल. आणि हे आमचं आहे निम्मन, त्यांचं निम्मं आहे, पण जास्त करून ते आमचंच आहे. आता जायचं आहे काढायला, एखादं दोन दिवसात जाईन मी काढायला, कारण त्यांचं कसं आहे, ज्यांना दिलेलं आहे ना रेंटवर ते नसतातच दिवसभर, पाठीमाग काय पडलं हे केलं त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे काढायचं आहे शेवटी. कसं आहे ना बघा की असं म्हणलं जातं की आपण कुठेही राहू दे, पण आपलं घर जे आहे ते व्यवस्थित असावं. आता दादांना सुट्ट्या मिळालेल्याच आहेत, तर एक दिवशी जाऊन ना हे सगळं काढणार.
फोन आया था, वो ट्रैवल्स कर रहे हैं, हाँ, पौने सात को रखा है.
इथून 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 खाली
वो दो मोबाइल काल गया आएगा.
कापत नाही तेवढा.
हे ह्या कात्रीने येत नाही?
ठीक है, thank you.
तेवढं कापत नाही.
नाही काय?
ते भांडी नाही जाणार आपल्या.
हां हां ती घ्यायची, ती फांदी तिने सांगायच्या, तू पटकन कट करा.
कुठे आहे का नेमकं तुम्ही?
आम्ही वय झालं हिचा कारभार. मोठी घ्यायला पाहिजे होती हो आपण.
लोक आहे की.
हाँ हाँ, बोलो.
त्याच्यावर मावा आहे बरं का, जपून टाका जावा.
वीस तारीख व्हायचे, शाम को आयचे रात्री.
ते मोगरा आहे काय ना, मोगरा तो घेतला नाही का?
नाही, बारीक कांडे.
हा बारका मोगरा आहे खरं तो, असू दे टाका. म्हणजे चला कटिंग झालं, निघूया आता. करपला दोघीच्या बोलण्याच्या नादात तरी बाहेर वास आला हो. बस चला या तिकडं, भैयाला सांगा यायला. चला ए चिओ, पाणी गरम कर, शेरूच्या आपल्या पेडिग्री भिजत घालूया. माझे बाबू कुठे? माझे बाबू. हा दिवस दुसरा दिवस आहे, गुरुवारचा दिवस आणि मी आलेले होते तांबा पितळ जो कारखाना आहे जिथं सगळं स्टील जर्मल सगळं ए पासून झेडपर्यंत सगळी भांडी मिळतात तिथे आलेले होते. इथे मी खूप वेळ आलेले आहे. आपण भांडी घेतो ना ती इथं कारखान्यामध्येच घेतो. तुम्हाला होलसेल रिटेल कुठल्याही ह्यानं मिळतं. लग्नाच्या बऱ्याच जणांचं जे काय काढायचं असतो ना संसार सट, तो इथूनच काढला जातो. आणि आम्ही आम्हाला छोटं लागो मोठं लागो, माझे जुने व्हिडिओ बघितले तर मी सगळी घरातली जर्मलची भांडी जी होती ती सगळी मोडली आणि सगळी भांडी पितळेची तांब्याची मी इथूनच घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्या वास्तुशांतीच्या वेळेला जेवढं काय लागणार होतं तांबा ताट आरत्या वगैरे घागरी ह्या सगळ्या मी इथून घेतलेल्या होत्या. याचा पत्ता वगैरे डिटेल्समध्ये मी तुम्हाला देईनच, खूप बेस्ट आहे. आणि हो, या दादांचा नंबर पण मी तुम्हाला देईन, जेणेकरून कसं की तुम्हाला जर यायचं झालं तर सोपं होऊन जाईल. आणि आप कुठलीही वस्तू जर तुम्हाला ऑनलाईन पण पाहिजे असेल तर ते ऑनलाईन पण पाठवतात. कारण मी त्यांच्याशी बोलून घेतलं की माझी यूट्यूब फॅमिली आहे, एखादी वस्तू जर आवडली तर त्यांना तुम्ही नक्की पाठवा, तर ते पाठवतो बोललेले आहे. त्यामुळे मी नंबर पण देईन त्या दादांचा, तुम्ही त्या नंबरवरती सुद्धा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. आता मी इथं का आलेले आहे त्याचं कारण सांगते की संदीपनं ना मला वास्तुशांतीच्या वेळेला पाच हजार रुपये पाठवले होते की ताई साडी घे, आयर घे किंवा एखादी वस्तू घे. पण साडी आणि आयरला मी नकार दिला, कारण त्यावेळेला भरपूर सारे कपडे सगळ्यांनी कपडेच घेतलेले होते. त्यामुळे मी म्हटलं एखादी वस्तू घेईन तुझ्या पैशाची. मग आता ते खूप दिवस झालं, त्याने परवा आठवण करून दिली की बाई मी दिलेले ह्याचं तू काय घेतलं का, कुठली वस्तू घेतली, फोटो तरी पाठव. तेव्हा लक्षात आलं की त्याचे पैसे माझ्याकडे तसेच आहेत, मी काहीच घेतलं नाही. शेवटी नाव महत्त्वाचं आहे, पैसे काय आपण खर्च करून टाकतो.
त्यामुळे मग विचार आला की त्या पैशाचं काहीतरी घ्यावं, म्हणून मग मी इथं आलेले होते. घ्यायचं होतं मला तिसरंच, पण इथं दिसलं जे होत दिसलं ना, म्हटलं ही पण इन्व्हेस्टमेंट चांगली आहे. तांबा पितळेमधली इन्व्हेस्टमेंट आपली कधीही वाया जात नाही आहे. अगदी म्हणतात ना की पिढ्यानं पिढ्या त्या गोष्टीचा वापर करू शकतात, पण माहीत नाही लोकं आहे ना तांबा पितळ मोडायला जातात. पण मी तुम्हाला खरं सांगेन की मोडण्यापेक्षा ना त्याच्यामध्ये वाढ करा. वाढ नाही करायची तर राहू द्या, पण तसंच ठेवा. एक तर ते हेल्दी आहे, त्यात तर प्रश्नच नाही आहे, आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पण भविष्यामध्ये ना हे सोनं होणार आहे आपल्याला. त्यामुळे मी विचार काय केला की इतर कुठलेही भांडे घेण्यापेक्षा सरळ तांबा पितळेचं जेवढं काय आहे आपल्याला वाटते तेवढं घ्यावं. आणि हो, मला माझ्या एका गोड ताईनं कमेंट केलेली होती की ताई चिनी मातीचं, काचेचं ह्या वस्तू तू कुठलीही असू दे, मग किचनच्या असू दे किंवा डेकोरेटिव्ह पीस असू दे, हे सगळं कुठलंही घेण्यापेक्षा ना तू एक काम कर, तू ना तांबा आणि पितळ याच्यामध्ये मग शोपीस कर किंवा ग गरजेची वस्तू कर किंवा घरातलं कुठली वस्तू घे. एवढं सुंदर घर झालेलं आहे तर थोडंसं पैसे जाऊ दे, पण एक चांगल्या गोष्टी खरेदी कर. नको तू चिनी माती घेऊ, नको काच घेऊ, कारण काय होतं ना की सतत पडणं, तुटणं, फुटणं आणि मग तुझ्या हाताला पण वस्तू लागत नाही, पैसे पण वेस्ट. त्याच्यापेक्षा तुला जर काय घ्यायचं असेल तर तू याच्यामध्ये घे, घर पण तुझं छान दिसेल. मला खूप भारी वाटलेलं त्या ताईंनी की कारण का माहिती आहे का, त्यांची बघा इच्छा कशी असते, एखाद्याचं घर छान दिसावं, एखाद्याचं फायदेशीर ठरावं, एखाद्याच्या घरामध्ये वस्तू चांगली यावी, ही इच्छाशक्ती असणं म्हणजे मी म्हणेन की किती मोठेपणा. मग ते माझ्या डोक्यात होतं की बाबा अशी अशी कमेंट आली तर चला आपण आता घ्या घेतलं तर तसंच घ्यायचं, म्हणून मग विचार करून आलेलं होतं त्या पाच हजारात बसेल तेवढ्यात हे करावं. थोडंसं मी वर एक्स्ट्राच घेतलेलं आहे. त्यात ही दोन जी भांडी आहेत ती पण मी घेतलेली आहेत. ती घेतलेली आहेत कशासाठी घेतलेले आहेत, एक म्हणजे विचार आला होता की घरामध्ये आता जे आर्टिफिशियल प्लांट आणलेले आहेत ते ठेवायचे किंवा आपल्याला कधीही स्वयंपाकाला जर माणसं भरपूर आली, एक दहा बारा माणसांचा स्वयंपाक जर आपल्याला करायचा असेल तर माझ्याकडे जर्मनचीच पातेली आहेत. मी हळूहळू ठरलेलं होतं ते काढणार आणि त्या जागी ही घेणार. मग ते माठ जरा मला आवडला, छान आहे, वेगळं काहीतरी आहे जेणेकरून झाडाला पण बरं होईल आणि आपल्याला पण बरं होईल. सोबतच एक मी दिवा पण घेतलेला आहे. आणि हो, हे बघू शकता श्रीयंत्र वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी इथं मिळून जातील. म्हणजे फक्त मला जे श्रीयंत्र पाहिजे होतं की बाबा कच्चक मेरू श्रीयंत्र, ते इथं नाही मिळत, ते तुम्हाला मार्केटमध्येच मिळेल.
क्वालिटी आहे साडेचारशेची.
काय आहे रे
ही रेग्युलरचे.
ते सांगा फायनल किती बसणार?
चारशेला भेटते. गॅलरी.
मूड वगैरे दिला.
आपल्या
तुम्ही बाहेर एम आर पी.
तर इथे ना मी वरती कारखान्याचा जो पत्ता आहे, नंबर आहे तो पण देत आहे. सोबतच सांगते मी तुम्हाला की मला पेपरबद्दल विचारण्यात आलेलं खिडकीच्या, त्याची माहिती मी पुढे जाऊन दिलेलीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लिक्विड होतं त्याची लिंक पण मला मागितलेली आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक पण मी दिलेली आहे. चलो नुसतं आलं म्हणलं का नाही त्या पिशवीकड आणि ह्याच्याकडे मला तर अवघड झाले होय. एक म्हणजे नेमकं याला काय आणायचं येताना, काय सतत सतत आईस्क्रीम तर नाही टाकू शकत.
सर्दी झाल्या.
हां आधी सर्दी झाले, शिकायला लागले पाठीभर. हां सतत आईस्क्रीम तर नाही देऊ शकत, मग काय द्यायचे बाबूला? काय द्यायचे
बघ पप्पाचा गाजर शरीरानं कसं मारलं.
बघू पिल्लं.
फाडा का बघतोय ते बघा की.
माझ्या बाबू कुठे? माझ्या बाबू हात दे, thank you. असं चढाय बाहेर ना आले खाऊ पाहिजे का सारखं सारखं खाऊ पाहिजे. गार ह्याला जरा बसलंय. पुन्हा दुपारचं आम्ही काय करतोय, घरात घेतोय. आता का बसवलंय बाहेर माहितीये का, ती झाडायला लागले, चिव झाडायला लागले. चिवला म्हणले झाडून काढून घे. चलो तर तांबा पितळ्याची काय काय खरेदी केलेली आहे ती शेअर करते तुम्हाला मी. सुरुवातीला ही छोटूसं हे मला खूप आवडलेलं, माझं याच्यावर लक्ष गेलेलं होतं. आणि का कोण असतं म्हणजे काढल्या काढल्या मी हेच पकडलेलं, एकदम छोटूसं सुंदर आहे. त्यामुळं याची प्राईस सगळ्याची मी तुम्हाला सांगेनच. अशा पद्धतीने आहे. तर ह्याच्यात काय वापरायचं होतं ते पुढचा प्रश्न आहे. हे तुमच्या दादाला आवडलं, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यावर हा ग्लास आहे. आम्ही गेलेलो काय बघायला सांगते, या टेबलवरती ना आम्हाला ते तांबा पितळेतलं म्हणजे ह्यातलं किंवा पितळ असो तांबा असो कुठलंही असो ते म्हटलं राऊंड मध्ये असं ते घंगाळं असतं ना ते पाहिजे होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये ना फुलं वगैरे पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये फुलं वगैरे ठेवता येतात. एक डेकोरेटिव्ह पीस जो आहे तो छानपैकी बनेल असं आमचं होतं, त्यासाठी गेलेलो. ते मिळालंच नाही, पण ते जे दादा होते ना ते खूप छान होते. त्याने त्यांना असं म्हणलं काय तर नवीन असेल तर शेअर करा, तर त्यांनी ना आम्हाला नवीन अशा पद्धतीने शेअर केलेलं होतं. तर हे ना संध्याकाळचं पाणी भरून पण ठेवू शकतो. मी काय ठरले, हे जे आहे ना ते इथं ठेवायचं पाणी भरून, कारण जेणेकरून कोणी पण आलं काय आलं तर त्यांना उपयोगाला येते. कारण इथं कसं इथं बसलं की इथल्या इथं देऊ शकते, ह्या हिशोबाने मी घेतलेलं आहे. आणि एक दिवा आणलेला आहे जो मला घ्यायचाच होता, म्हणजे आहे आपल्याकडे दिवा पण काचेसक्ती आणि असा पाहिजे होता ना की ते सतत सतत काढ घाल, रिस्क काय नको होती मला त्याच्यामध्ये, त्यामुळं असा घेतलेला आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे आमचा हात कसा आहे. बयू ते पण आण ते पण आण तिकडचं. तर मी पूर्ण जोडून दाखवते तुम्हाला. याच्यावरती हे अशा पद्धतीने दिसतोय, दिसताना तुम्हाला सिम्पल दिसेल, पण याची डिझाईन जी आहे ती खूप सुंदर करण्यात आलेली आहे. मटेरियल जे आहे ते खूप जड आहे, त्याच्यावरती किंमत जी आहे ती आठशे रुपये आहे ताईनो, हे बघू शकता आठशे आहे, आम्हाला सातशेनं पडलेलं आहे. तर तुम्हाला जर ऑनलाईन घ्यायचं असेल म्हणजे त्या दादाकडून, तर त्यांचा व्हॉट्सअप नंबर जे आहे ते मी देत आहे. त्यांच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही व्हॉट्सअप करून तुम्हाला अगदी काही असू दे तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता.
हे अशा पद्धतीने हे पार्ट आहेत.
भैया काय करायला ग?
आहे माझ्याजवळ ठेवलंय का हो?
भैया पाणी द्यायचं मला.
बाई ग, भीती वाटते. हे बघू शकता, काच पण एकदम मजबूत आहे, अशी म्हणजे एकदम नाजूक अशी काच नाही आहे बघा, मजबूत आहे. आणि याची डिझाईन कशी आहे, हे असं, हे पहिला वायसर जो आहे, हा वायसर तो याच्यामध्ये असं हे
आता
हे असं हे जाडीला बघू शकता तुम्ही. मी म्हणेन की जे पैसे आपण पे करतो सातशे रुपये, त्यामुळे आपण खूप बेस्ट आहे. आणि तुम्हाला कॅमेऱ्यात मला माहीत नाही केवढं दिसतंय, पण हे मोठं आहे.
बंद करून.
जेव्हा कधी तुम्हाला गुरुचरित्र पारायण किंवा तुमचे असे जे असतं बघा की ज्याच्यामध्ये तुम्हाला अखंड ज्योत ठेवावी लागते ना, त्याच्यासाठी खूप बेस्ट आहे. कारण तुम्हाला ही काच सुद्धा काढावी लागणार नाही. ही जी काच आहे ना, ही काच सुद्धा तुम्हाला काढावी लागणार नाही. याला हे असं दिलेलं आहे, हे हे बघू शकता. झालं. हे मी कशासाठी आणलेलं आहे, मला इथं स्वामींपाशी ठेवायचं आहे. हे महाराजांसाठी आणलेलं आहे, कारण दिवा जो आहे तो मला तिथं फोटो पुढं अखंड लावायचा आहे, त्या हिशोबाने आम्ही हे घेतलेलं आहे. अजून काय घेतलेत तर ही भांडी बघू शकता, हे पितळ आहे, ते तांबा आहे, ही पितळ आहे. तर ही जी पितळेची भांडी जी आहेत तीही घेतलेली आहेत. हे भांडं जे आहे ते कितीला बसलेलं आहे तर सांगते मी, दोन किलोचं हे भांडं आहे. हे दोन किलोचं भांडं आहे तर तुम्ही म्हणजे हिशोब करू शकता, एक हजार रुपये किलो असा रेट आहे सध्या. तर हे पण दोन किलोचं आहे आणि इथे एक आहे ते पण दोन किलोचं आहे. तर असे चार हजार रुपये याला दिलेले आहेत आम्ही. बघा, तुम्ही म्हणताल ताई ही का घेतली. एक आम्ही विचार काय केला की इथं आपल्याला काहीतरी बाबा झाडं वगैरे ठेवायला उपयोगाला येतील, किंवा एखादा म्हणजे कार्यक्रम वगैरे असतो त्यावेळेला मी जेवण जे बनवते ते जर्मलच्या भांड्यात बनवते. तुम्हाला माहीत आहे की जर्मल जे आहे ते मी पूर्ण काढून टाकलेलं आहे आणि ते तुमच्या सांगण्यावरून काढून टाकलेलं होतं. म्हणून म्हणलं ही एक बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे.
त्याला दाबायला करायला.
कोण पेपरबद्दल विचारण्यात आलेलं होतं. हा बघा, हा पेपर आहे. हा हे जी बॅक साईड आहे, फ्रंट साईडला हा एकदम व्हाईट कलरचा, पूर्ण व्हाईट. हे बघा अशा पद्धतीने दिसलं असेल तुम्हाला. मी कशी दिसते बघा यात, एवढा पातळ असतो हा. एवढा आता आमचा शिल्लक राहिलेला आहे. बाहेरच्या साईडनं पण लावून टाकणार आहे, कारण बाहेरच्या साईडनं का लावायचं आहे, पूर्णच बंद होते. म्हणजे कसं उजेड येणार, पण जी काही झळाळी आहे ना, भयंकर येते झळाळी. त्याच्यासाठी हा जो आहे तो हा बेस्ट आहे. तुम्हाला कुठं मिळेल तर रेडियमच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल, शाहूपुरीमध्ये तुम्हाला मिळून जाईल.
आदित्य, आदित्य का यशोदा, यशोदा.
आ यशोदा, शाहूपुरीमध्ये ना यशोदा म्हणून शॉप आहे जिथं रेडियम वगैरे मिळतात बघा. तुम्हाला तिथं हा पेपर आरामात मिळून जाईल अडीचशे रुपयाला. ब्लॅक कलरचा घेतला तर पाचशे रुपये आहे. ब्लॅक कलर घेतलेला नाही आहे कारण का ब्लॅक कलर आपल्याला चिटकवता येत नाही, एकदम नाजूक असतं, कट होण्याचे चान्सेस.
ए, ह्यो पाचशे रुपये जाय सगळा.
पाचशेच आहे म्हणजे, हां सॉरी, हा जो पेपर आहे ना पाचशे रुपयाला, हा पाचशे रुपयाला बसलेला आहे, पण एक्स्ट्रा झालेला आहे आपल्याला.
हा.
ती जी खिडकी आहे ना त्या खिडकीला एक्स्ट्रा झालेला आहे. काल ना मला मातीच्या भांड्यांबद्दल खूप कमेंट होत्या की ताई मातीचं भांडं जे आहे ते तू कितीला घेतली. प्रत्येक भांडं जे आहे ते अडीचशे रुपयाला घेतलेलं आहे. चूल अडीचशे रुपयाला बसलेली आहे. आणि इथं स्क्रीनवरती ना मी तुम्हाला प्रत्येक भांड्याची प्राईस दिलेली आहे. सध्या तांबा घ्या, पितळ घ्या, एक हजार रुपये किलो. आता जी आपण पितळेची भांडी घेतली ना मोठी, ती एक हजार रुपये किलोनं बसलेली आहे. बाकीचे रेट तर मी तुम्हाला दिलेले आहेत. असा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.